श्री राजू शेठ गिरी सातारा यांची ही नामांकित अशी दावण आहे. आपण बघतोय इथं नामांकित मोठमोठी बैले धिप्पाड अशी. 40 एक बैल आहेत जवळजवळ नामांकित दृष्टी आदत कोण ए कार मित्रांनो. अतिशय रेखीव आणि देखणी आणि रुबाबदार अशी ही खोंड तुम्ही पाहताय. मोठी मोठी धिप्पाड अशी बैल.
या पुढे या.
काय बघ सगळं तू काय बघायचं ती मांडवात बांधल्या म्हणून तुला वाटतं तर त्याचा बाप आहे. बघा माझ्याशी.
त्यांचं शरीर आहे बघा, मग तुमची अक्कल बघा, बरोबर ना? ऐकत नाही, सोडत नाही.
दोनच मिनिटं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत पैसा. ही जात नाही, फोटो जाय नाही.
मित्रांनो, आता आपण सागरगिरी शिंदेवाडी यांच्या दावणीला आहोत. अतिशय नामांकित आणि जातीवंत आणि देखना, रुबाबदार, मस्त असा खिलार आपण पाहणार आहोत. अतिशय टॉपचा वळू, एक नंबर असा.